नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पण व्हिडिओ पाहायच्या आधी सबस्क्राईब करायला विसरू नका. नवऱ्याच्या मृत्यूनंतर बायकोचं जीवन, हृदयस्पर्शी गोष्ट. संध्या आणि रोहित हे नवरा बायको, त्यांच्या प्रेमाची ओळख संपूर्ण गावाला होती. रोहितचं शांत, समजूतदार स्वभाव संध्याच्या चंचल स्वभावाला बांधून ठेवत असे. त्यांचं छोटंसं घर कधी आनंदाने भरलेलं असायचं. त्यांना एक छोटा मुलगा आरव होता, जो त्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू होता. परंतु नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. एका अपघातात रोहितचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि संध्याचं आयुष्य एका क्षणात बदललं. जे घर कधी हसण्या खिदळण्याने भरलेलं असायचं, तिथे आता शून्य पसरलं होतं. संध्यासाठी ही वेळ खूप कठीण होती. प्रत्येक वस्तू, प्रत्येक कोपरा रोहितच्या आठवणींनी भरलेला होता. मुलगा आरव देखील पित्याच्या आठवणीत गढून गेला होता. संध्या स्वतःला सावरत होती, पण आतून ती पूर्णपणे कोलमडली होती. एका रात्री रोहितची आठवण येऊन संध्या हमसून रडत होती. तेव्हा तिच्या लक्षात आलं की ती जर अशा अवस्थेत राहिली तर आरवचं भवितव्य काय होईल? त्याला आधाराची गरज होती आणि ती आधार बनायला हवी होती. संध्यानं ठरवलं की रोहितच्या आठवणींना एक ताकद म्हणून स्वीकारायचं. तिनं आपल्या शिक्षणाचा उपयोग करून एका शाळेत नोकरी मिळवली. सुरुवातीला सगळं कठीण होतं, पण तिच्या मेहनतीने आणि इच्छाशक्तीने तिनं परिस्थिती बदलायला सुरुवात केली. संध्याचं आरवबद्दलचं प्रेम अधिकच वाढलं. ती रोज त्याला शिकवायची, त्याच्याशी खेळायची आणि त्याच्या लहानसहान आनंदात सहभागी व्हायची. तिनं रोहितच्या शिकवणुकींना जिवंत ठेवत आरवला उत्तम संस्कार दिले. कित्येक वर्षांनी आरव मोठा होऊन एक यशस्वी डॉक्टर झाला. एका सन्मान समारंभात त्याने आपल्या आईला मंचावर बोलावलं आणि म्हणाला, आज मी जे काही आहे ते माझ्या आईमुळेच. तिनं आयुष्याच्या प्रत्येक संघर्षाचा सामना करून मला जगायला शिकवलं. संध्याच्या डोळ्यांत अश्रू होते, पण ते दुःखाचे नव्हते. ते तिच्या जिद्दीच्या आणि प्रेमाच्या विजयाचे होते. तिनं स्वतःचं आयुष्य पुन्हा नव्याने उभं केलं आणि आपल्या मुलाला आनंदाचं भविष्य दिलं. ही गोष्ट आपल्याला शिकवते की कोणतीही परिस्थिती कितीही कठीण असली तरीही जिद्द, प्रेम आणि इच्छाशक्तीने त्यावर मात करता येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thanks for watching my video. Bye.